विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात सर्वत्र मतदानाला उत्साह सुरुवात झाली असून निवडणूक आयोगाच्या वतीने मतदारांना कोणत्याही प्रकारची आमिषे दाखवू नयेत व असे प्रकार आढळून आल्यास कठोर कारवाईचा इशारा देण्यात आला होता. निवडणूक आयोगाच्या वतीने स्पष्ट निर्देश असताना मात्र मतदानाच्या आदल्या दिवशी रात्री काही ठिकाणी पैसे वाटप केल्याच्या घटना समोर आलेल्या असतानाच राहता शहरातील एक नगरसेवक व काँग्रेस कार्यकर्ते मतदारांना पैसे वाटप करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला असून सदर व्हिडिओमध्ये एका तरुणाच्या हातात पाचशे रुपयांच्या नोटा बंडल आणि हातात मतदार यादी दिसून येत असून सदर व्यक्ती मतदारांना समोरचे लय देतील पण आपली फुल ना फुलाची पाकळी असं म्हणताना दिसून येत असून हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर निवडणूक आयोग काय कारवाई करते याकडे तालुक्यातील नागरिकांचं लक्ष लागून आहे.
समोरचे लय देतीन पण आपले फुल ना फुलाची पाकळी.
असं अजून तिघांची अजून एक राहिलेलं, थांबा, अजून एक घेऊ.
हा.
हे हां हां
बरं, उरकले कितले पाहू उद्या आता.
हम्म, अभि आले का?
बरं का, हे जर उरकलं, ज्यांचं ज्यांच्याकडे यादी आहे त्यांना त्यांना पाठवा आणि एक हजार एक टक्का थोडंसं तुम्ही समजून घ्या.
आणले ध्यानात ठेवा. चलो, झालं. हा, जाऊन दे. थांबू नका, ते पैसे नीट घाला आणि ते पावसा खिशात घालून जाऊन द्या गपची.
आम्ही ना त्याच्यातले नाही आहे, आम्ही ना आमचे डोके फिरले ते सगळं नीट.
चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी.
हं, हं. आपल्याला आपल्याला इकडे चक्कर मारायला अजून कोणाच नाव राहिली इथं बरं, खाली तिथं सगळ्यांना सांगून आले का पाठीमागं?
नाव काय ना तुमचे किती नंबरला यादी?